महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंके यांचा वाढदिवस 16 जून 2025 रोजी विविध सामाजिक उपक्रमाने उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त साळुंके यांना शुभेच्छा देण्यासाठी निलंगा मतदारसंघातील निलंगा, देवणी व शिरूर अनंतपाळ तालुक्यातील काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध संघटनेचे पदाधिकारी व त्यांच्या चाहत्यांनी भाऊ गर्दी करत निलंगा येथील जिजाऊ चौकातील काँग्रेसच्या कार्यालयात त्यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन केले. तर वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात 51 रक्तदात्यांनी रक्तदान केले. काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंके यांचे पानचिंचोली त्यांच्या मातोश्री प्रभावती साळुंके यांनी वाढदिवसानिमित्त औक्षण केले. तर नंतर त्यांनी माकणी थोर, तालुका निलंगा येथील जाज्वल देवस्थान हनुमानाचे दर्शन घेऊन निलंगा येथील जिजाऊ चौकातील काँग्रेसच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये वाढदिवसानिमित्त शुभेच्छा स्वीकारल्या. याप्रसंगी निलंगा मतदारसंघातील निलंगा, देवणी व शिरूर अनंतपाळ तालुक्यातील काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध संघटनेचे पदाधिकारी व त्यांच्या चाहत्यांनी भाऊ गर्दी करत वाढदिवसानिमित्त नेत्यांचे अभिष्ट चिंतन केले. दरम्यान वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात 51 रक्तदात्यांनी रक्तदान केले. तर वाढदिवसानिमित्त निलंगा येथील उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप व शाळेमध्ये विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करून विविध सामाजिक उपक्रमांनी वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंके यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजयकुमार पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिरूर अनंतपाळ तालुका अध्यक्ष आबासाहेब पाटील, देवणीचे तालुका अध्यक्ष अजित बेळकोणे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मोहनराव भंडारे, माजी सभापती अजित माने, जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर पाटील, माजी सरपंच शकील पटेल, उद्योजक अंबादास जाधव, उपसरपंच विठ्ठल पाटील, चेअरमन गंगाधर चव्हाण, अजित निंबाळकर, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नारायण सोमवंशी, पंकज शेळके, देवणी उपनगराध्यक्ष अमित मानकरी, अजित नायकवडे, सिराज देशमुख, लाला पटेल, प्रमोद मरुरे, महेश देशमुख, विकास पाटील, रमेश मदरसे, मदन बिरादार, कुमार पाटील, मुजीब सौदागर, तुराब बागवान, अमोल नवटक्के, बालाजी गोमसाळे, सतीश कोनेरे, अपरिजित मरगणे, पद्मसिंह पाटील, वैजनाथ वलांडे, बालाजी भंडारे लुल्ले, उमाकांत भंडारे, माधव गाडे, उद्धव पवार, जीवन कांबळे, रवी गायकवाड, किरण रेड्डी, योगेश हिरेमठ, गोविंद मोरे, मुकेश भंडारे, विद्यासागर गांजुरे, गोरख नवाडे, बालाजी वळसांगवीकर, गोविंद सूर्यवंशी, गिरीश पात्रे, बाळासाहेब पाटील, संजय बिराजदार, दिनकर बिरादार, मालबा घोणसे, औदुंबर पांचाळ, जगदीश सगर, तुषार सोमवंशी, वैजनाथ वलांडे, रमेश राघव आदीसह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते व त्यांचे चाहते मोठ्या संख्येने उपस्थित होते.